नमस्कार मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघताय हा जन आक्रोश आंदोलन, हा जन आक्रोश मोर्चा. मित्रांनो, हा मोर्चा नक्की का निघालेला आहे तुम्ही समजून घ्या. हा मोर्चा कोणत्याही प्रकारचं आरक्षण मागण्यासाठी निघालेला नाही आहे किंवा कोणत्याही वैयक्तिक मागणीसाठी हा मोर्चा काढलेला नाही आहे. हा मोर्चा काढण्यात आलेला आहे जी आपली ताई आहे अक्षताताई म्हात्रे आगासकर, तिच्यावर जो अन्याय झाला, तिच्यावर जो अतिप्रसंग घडला, त्याच्या विरोधात न्याय मागण्यासाठी हा जन आक्रोश मोर्चा इथे काढण्यात आलेला आहे. आणि हा खूप मोठा मोर्चा आहे. जनसमुदाय इथे खूप जास्त आहे. पूर्ण आगरी कोली समाज इथे आज एकवटलेला आहे, एकत्र आलेला आहे. आणि या मोर्चाचं स्वरूप देखील खूप मोठं आहे. पण या मोर्चाला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागू नये याची पूर्ण दक्षता घेण्यात येत आहे. आणि तुम्ही माझ्या मागे बघताय हा मोर्चा खूप मोठा आहे, पण जे कार्यकर्ते आहेत, जे व्यवस्था बघतायत, ते या गोष्टीची काळजी घेत आहेत की कोणत्याही प्रकारचा गालबोट या मोर्चाला लागू नये. आणि हा मोर्चा कोपरखैरणे तीन टाकीपासून ते वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौक इथपर्यंत जाणार आहे. मित्रांनो, तुम्ही माझा हा व्हिडिओ कंटिन्युअसली बघत राहा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की या जनतेची काय मागणी आहे. इथे जमलेला प्रत्येक जो रहिवासी आहे, जो सदस्य आहे, जी काही महिला भगिनी आहेत, ज्या काही पुरुष आहेत, जे काही सर्वजण इथे जमलेले आहेत, वयस्कर मंडळी इथे जमलेली आहे, त्या सर्वांचं एकच मागणं आहे की याच्या पुढे हा असा अपराध, अपराधपेक्षाही जास्त कठोर शब्द इथे वापरावा लागेल, कारण एकदम घाणेरडं कृत्य आहे हे. आणि असं घाणेरडं कृत्य कधीही कोणत्याही स्त्रीबरोबर घडू नये म्हणून हा मोर्चा निघालेला आहे. आणि ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांना खूप कठोर शिक्षा झाली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. फाशी तर ठीक आहे, पण फाशीच्या व्यतिरिक्त अजून मी तर म्हणतो त्यांचे हातपाय कापा, त्यांना जिवंत राहू द्या, त्यांना तडफडत मरू द्या. त्यांना देखील समजलं पाहिजे की त्यांनी नक्की काय अपराध केलेला आहे आणि याच्यानंतर कधीही असा कोणता अपराध करण्याची कोणाची हिंमत झाली नाही पाहिजे.
थोडंसं फिरूया, म्हणजे जो बॅनर आहे तो बॅनर चांगल्या प्रकारे आपल्याला दिसू शकेल. कृपया थोडंसं रस्त्याच्या कडेला चाललात तर कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण होणार नाही या बॅनरसाठी. रिक्षाच्या पुढे असलेल्या होणार नाही याची दक्षता आपण स्वयंसेवकांनी घ्यायची आहे.
मित्रांनो, हा जो मोर्चा आहे तो मोर्चा कोपरखैरणे तीन टाकी इथून सुरू झालेला आहे आणि प्रत्येक नवी मुंबईमध्ये राहणारा जो गावकरी आहे, जो आगरी कोळी समुदायातला जो व्यक्ती आहे, तो इथे वेलात वेल काढून पोचण्याचा प्रयत्न करत आहे. कारण प्रत्येकाला हे जे कृत्य घडलेलं आहे घाणेरडं, याचं गांभीर्य समजलेलं आहे. म्हणून प्रत्येक माणूस आपली कामं बाजूला सारून वेल काढून इथे पोचतोय. तुम्ही देखील या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घ्या आणि अक्षताताई म्हात्रे हिला न्याय मिळावा आणि याच्या पुढे हे घाणेरडं कृत्य कधीच घडू नये यासाठी तुम्ही देखील काहीतरी पोस्ट करा, तुम्ही देखील सपोर्ट करा असं मला म्हणायचं आहे.
सर्वांना पुरुष पुरुष मंडळांना विनंती आहे, कृपया महिलांच्या मागे चालायचं आहे. मुख्य बॅनरच्या मागे अगस्त्य कुटुंबीय, त्यांच्या मागे सर्व महिला भगिनी आणि त्यांच्या मागे चालण्याचा प्रयत्न करावा. त्यांच्या मागे पुरुष मंडळीने चालण्याचा प्रयत्न करावा. पुरुषांनी कृपया महिलांच्या
मागच्या साईडने टाकलं पोलीसने आम्हाला, एकदम इथे इथे येऊन गाडी लावली.
आपल्या अक्षता ताईवर झालेल्या अमानुष अत्याचाराविरुद्ध लवकरात लवकर न्याय मिळवण्यासाठी शासनाचं प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आपण मोठ्या मोर्चाच्या माध्यमातून आज एकत्र आलेलो आहोत. म्हणून शासनामध्ये पोलीस प्रशासनाला आपल्याला सहकार्य करायचं आहे.
मुंबईमध्ये अशा कुठल्या घटना घटना घडणार नाही, कारण नवी मुंबई ही शांतता राहिलेली एक नगरी आहे. आगरी समाज जरी असला, नेहमी ऍक्टिव्ह असला तरी आज आपण बघितलं असेल मीडिया.
न्याय द्या, न्याय द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. बंद करा, बंद करा, कौटुंबिक हिंसाचार बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. न्याय द्या, न्याय द्या, बांधवांनो, आपल्या हृदयामध्ये फार मोठं दुःख, फार मोठ्या वेदना, फार मोठ्या व्यथा घेऊन आज आपण इथे आलेलो आहोत. आपल्या आगरी कोळी असेल, सागरी भूमिपुत्र असेल, या सागरी भूमिपुत्र समाजामध्ये कौटुंबिक हिंसाचाराला कधीच वाव नव्हता. आपण आपल्याला लेकीला पूजणारी लोक, लेकीला मान देणारी लोक, सुनांचे लाड करणारे लोक, बायकोला मान देणारे लोक आणि आईच्या शब्दाच्या पुढे न जाणारी लोक, असं असताना जर का आपल्या समाजात, आपल्या कुटुंबात जर का एखाद्या स्त्रीचा मानसिक छळ, शारीरिक छळ होत असेल तर तो समाजासाठी कलंक आहे. आणि ही कीड जर का आपल्या समाजात सुरू होणार असेल तर ती वेळीच ठेचली पाहिजे, जेणेकरून भविष्यात पुन्हा अक्षतासारखा कोणीही त्याचा बळी जाता कामा नये. ही आपली वेदना, ही आपली व्यथा व्यक्त करायला आपण आज इथे आलेलो आहोत. इतकंच नव्हे तर आपला मानसिक छळ झाल्यामुळे, मानसिक तणाव आल्यामुळे कुठेतरी शांतता मिळाली पाहिजे, कुठेतरी आपल्या मनाला मनाची अस्वस्थता दूर झाली पाहिजे. आणि ती अस्वस्थता दूर करण्यासाठी आपल्या सगळ्यांसाठी जो एक शेवटचा उपाय असतो तो असतो देवाचं घर, ते असतं देवाचं दार. त्या देवाच्या दारामध्ये आपल्या सगळ्यांना शांती मिळते. आपल्या मनात जितक्या शंका असतील, आपल्या मनामध्ये जितके त्रास असतील, आपल्या मनातल्या जितक्या व्यथा असतील, जितक्या वेदना असतील, त्या सगळ्या वेदना देवाच्या दारी गेल्यावरती दूर केल्या जातात, दूर होतात. आणि अशाच पद्धतीने आपल्या मनातल्या वेदना दूर करण्यासाठी अक्षताने देवाचं दार गाठलं होतं. आधी आपल्या जवळपासच्या मंदिरांमध्ये ती गेली होती, तिथे तिला मनाला थोडी शांतता नाही लाभली, म्हणून थोडं थोडं लांब निसर्गाच्या कुशीत असलेल्या शीळ डायघर परिसरातल्या टेकडीवरील जे घोळ गणेश मंदिर आहे, कारण की अक्षता गणपतीची भक्त होती, त्या घोळ गणेश मंदिरामध्ये त्या निसर्गरम्य अशा ठिकाणी आपल्या मनाला शांतता मिळेल, आपल्या मनातल्या वेदना कमी होतील म्हणून देवाच्या दारी अक्षतांनी शरण घेतली होती. आणि तिला वाटलं होतं की देवाच्या दारी माझे दुःख, माझ्या वेदना दूर होतील, पण तिला हे माहित नव्हतं की या देवाच्या दारी पुजाऱ्यांचे सोंग घेतलेले काही नराधम तिच्यावरती टपून बसले असतील आणि तिच्या एकटेपणाचा, तिचं मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं, मानसिक तिची जी अस्वस्थता होता होती त्याचा गैरफायदा असे कोणी नराधम घेतील हे तिला क्षणभरही वाटलं नसेल. मात्र त्या दिवशी त्या नराधमांनी तिचा घात केला. ज्या देवाच्या दारात ती शांतता शोधण्यासाठी गेली होती, तिच्या वेदना दूर करण्यासाठी गेली होती, त्याच देवाच्या दारात त्या पुजाऱ्यांचं सोंग घेतलेलं त्या नराधमांनी तिच्यावर पाशवी अत्याचार केला, तिला बेशुद्ध करून अत्याचार केला. जेव्हा तिला जाग आली आणि तिने प्रतिकार केला तेव्हा त्या प्रतिकाराच्या बदल्यात त्यांनी तिचं डोकं आपटलं, तिचे हाल केले आणि तिची निर्घृणपणे हत्या केली. असेल, ज्या ज्यांचं हृदयाचे ठोके या प्रकरणाने चुकवले, ज्यांच्या ज्यांच्या हृदयाला भेगा या प्रकरणाने पाडल्या, त्या प्रत्येकाची जी इच्छा आहे की त्या नराधमांना कुठलीही अगदी रावणापेक्षा बत्तर काम त्यांनी केलेलं आहे, त्यामुळे त्याच्यापेक्षा बत्तर शिक्षा त्यांना झाली पाहिजे आणि ती शिक्षा देण्यासाठी आपले सर्व पक्षीय नेते पाठपुरावा करतील असा आम्हाला विश्वास आहे. तर आपल्या हे जे माझं प्रास्ताविक होतं, ह्या पहिल्या प्रास्ताविकामध्ये मी आपल्याला या कार्यक्रमाचं म्हणजे आपण आज इथे का जमलेलो आहोत, अक्षतावरती नक्की काय अन्याय झालेला आहे आणि पुढे त्या नराधमांना फासावर लटकवण्यासाठी काय काय प्रक्रिया, म्हणजे आपल्या कुठल्याही समाजात, म्हणजे फक्त आपल्या समाजात नाही, आपण सगळे देवा धर्माला मानणारी लोक आहोत. तर अशा वेळी आपल्या त्या ताईवरती जे देवाच्या दारी जो अन्याय झाला त्याच्याने तो अन्याय, ती हत्या फक्त अक्षताची झाली नाही, ती हत्या आपल्या विश्वासाची झाली, आपल्या श्रद्धेची झाली, आपल्या आस्थेची झाली आणि कुठेतरी आपल्या विश्वासाला, आस्थेला तडा देणारे, आपल्या अक्षताला आपल्यापासून हिरावून घेणारे जे नराधम आहेत, या नराधमांना तातडीने फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. आणि
लोकांनी नाव घेतलं की काहीतरी वेगळं चर्चा होते, परंतु आपण सर्वांनी याच डोली पाहिलेलं आहे की शांतताप्रिय वातावरणामध्ये आज आम्ही सर्वजण या ठिकाणी पायी आलो. अक्षतांचे वडील, त्यांचं जो दुःख आहे, दुःख झाले असताना ते सर्वजण आमच्या पुढे त्या ठिकाणी मागणी मागायला आलेले आपल्याकडे काळे कपडे प्रदान करून ते लोक त्या ठिकाणी निषेध नोंदवायला आलेले आहेत. तर मला तरी पोलीस बांधवांनी त्यांच्याकडे लक्ष द्यावं की त्यांचं त्यांची इच्छा काय आहे, दुःख बाजूला ठेवून त्यांनी त्यांची मागणी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण सर्वांनी एक सदस्य नात्यानं पोलीस बांधवांना एकही कुठेही चूक राहता कामा नये. प्रामाणिक.
त्याचबरोबर ते कसं होईल, पोलीस त्यांचं काम करतायत. नवी मुंबई पोलिसांनी फार जातीने लक्ष घालून या प्रकरणामध्ये लक्ष घातलेलं आहे, ते सहकार्य करतायत. त्यांनी सहकार्य केल्यामुळेच ज्यांनी तिची तक्रार नोंदवण्याला उशीर केला त्या ज्या उपनिरीक्षक आहेत मीना वराडी यांचं निलंबन तातडीने आयुक्त साहेबांनी केलं, त्याबद्दल आपण सगळे त्यांचे ऋणी असलो पाहिजे. त्याचबरोबर ज्या सासरच्यांनी तिच्यावर अत्याचार केला, अन्याय केला, त्यांना सुद्धा पोलीस कस्टडी आणि आता जेलची कस्टडी दाखवण्यात आलेली आहे, त्यासाठी सुद्धा पोलिसांनी सहकार्य केलं, त्याबद्दलही आपण त्यांचे ऋणी आहोत. हरिओम. जस्टिस फॉर, जस्टिस फॉर, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, फाशी द्या, फाशी द्या, न्यायासाठी, अक्षताच्या न्यायासाठी. सगळ्यांना विनंती आहे की आपल्या
करण्यासाठी किंवा त्याला या कामासाठी उद्युक्त करण्यासाठी ज्यांनी प्रवृत्त केलंय त्यांच्यावर सुद्धा तुम्हाला ताबडतोब ऍक्शन घ्यावी लागेल. त्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांना देखील या बाबतीत.